हिंदू पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला साजरी केली जाते. सुखकर्ता दुःखहर्ता असणाऱ्या बुद्धीच्या देवता बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्तगण वर्षानुवर्षे श्री गणेशाची पूजा करत आहेत. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच नवयुवक गणेश मंडळ यांनी एकत्रित बाप्पाच्या आगमन स्थापनेसाठीचा शुभ मुहूर्त, शुभ संयोग जुळवून टाळ मृदंगाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत बाप्पाची मिरवणूक वरवट बकाल बसस्थानकापासून ते ज्या ठिकाणी गणपती विराजमान होणार आहे तिथपर्यंत मोठ्या हर्ष उल्हासात काढली. पूजेचा मुहूर्त अगदी वेळेवर साधून परिसरातील सर्वच गणेश मंडळ तसेच प्रत्येक घरात गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. आगामी दहा दिवस हा गणेशोत्सव सोहळा चालणार असून या निमित्ताने सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसत आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वरवट बकाल.